नमस्कार मंडळी, काल सांगितल्याप्रमाणे आज दुसऱ्या ताईचा मी व्हिडिओ पोस्ट करणार आहे, ब्लॉग पोस्ट करणार आहे. ही सुद्धा स्त्री शक्ती सलाम करण्यासारखी आहे. नक्की तुम्हाला आवडेल, नक्की पहा. मंडळी, काम कोणतंही असू दे, ते प्रेमाने, निष्ठेने आणि कर्तव्य तत्परतेने केलं पाहिजे, बरोबर? अगदी असंच काम करणारी ही ताई आहे. ही स्त्री शक्ती आहे जी आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी कोल्हापूरहून रत्नागिरीला येऊन राहते आहे आणि दर आठवड्याला आजूबाजूच्या शहरांमध्ये आठवडा बाजारसाठी जाऊन दिवसभर तिथे भाजी विक्रीचा व्यवसाय करते. स्वतःच्या हिमतीवर स्वतःचं घर चालवते आहे ना ग्रेट? गेली 6 वर्ष मी ताईला पाहते आहे. कधीही आठवडा बाजारमध्ये गेलं की अगदी सुरुवातीलाच ही असते आणि त्यामुळे पहिलीच हिच्याशी भेट होते. इतकं हसून स्वागत करते आणि भाजी घेण्याचा तितकाच गोड आग्रह. प्रत्येक ग्राहकांशी तिचं वागणं अत्यंत प्रेमाने आणि आनंदाने असतं, त्यामुळे हिची बरीच गिऱ्हाईकं जोडलेली आहेत. मी केलेल्या आठवडा बाजारच्या ब्लॉगमध्ये बोलले आहे, यांना दुसऱ्याकडून भाजी विकत घेऊन विकायची असते, असे कितीसे पैसे सुटतात, त्यामुळे अगदी कमी दर करून घासाघीस करून कुणी मागू नये, बरोबर?
युट्यूबवर जाणार मी.
ताईला किती आनंद झालाय, यूट्यूबला दिसणार मी. आज ताईला बोलले, चल मी तुझा ब्लॉग करते. अगदी अचानक गेले होते आणि तिला अचानक बोलले होते आणि तिला इतका आनंद झाला, तिथे सर्वांना ओरडून ओरडून सांगत होती, मी आता टीव्हीवर दिसणार. नेहमी येता हिच्याकडे दर आठवड्याला?
होय होय, नेहमी येतात. होय होय, नेहमी येतात.
ताई खूप चांगली आहे, होय ना? Thank you दादा. सगळी बघणार आता ताईला आमच्या. आणि ताई तू तेवढी गोड आहेस ग, आणि मुळात म्हणजे तुझा स्वभाव असा आहे की तू सगळ्या गिरायकांशी खूप चांगली वागतेस आणि सगळ्यांना खूप, म्हणजे मी जरी माझं लक्ष नसलं तरी तू बोलावून घेतेस मला, इतकी आपली मैत्री झाली आहे.
होय, सगळ्या सगळ्या संगत.
हो की? घरी कोण कोण आहे?
माझी
मोठ्याने बोल जरा प्लीज.
दोन मुलगे, एक मुलगी आणि मी.
अच्छा, इथेच राहता?
हो, इथंच राहतो.
शिक्षण सुरू आहे?
हा, मुलांचं शिक्षण सुरू.
आणि हे सर्व कुणासाठी करतेस?
मुलासाठी.
आणि घरासाठी, बरोबर ना?
हा.
आणि कुठे कुठे परत बसतेस आता? रत्नागिरी आठवडा बाजार असतो,
हा, रत्नागिरी आठवडा बाजार, ITI बाजार, Pali, नाणे.
ITI, Pali, नाणीजला पण जातेस?
हो हो.
आणि मग जाताना हे सगळं कसं घेऊन जातेस?
स्वतः जागेवर येतात मालक.
येतात आणि देतात आणि मग तू विकायला बसतेस.
हा हा हा, मी विकायला बसते.
ताई कसं वाटतं हे सर्व करताना?
छान वाटतं.
कुटुंबासाठी करताना आनंद वाटतो, समाधान वाटतं.
कुटुंबासाठी छान आनंद वाटतो, समाधान वाटतं.
मुलांना खूप रिस्पेक्ट असेल ना?
हो.
मुलांबाबत खूप स्वप्न असतील.
हो.
काय वाटतं मुलांनी काय करावं?
मुलांनी आता आपण एवढं कष्ट करतो म्हणल्यावर काहीतरी पुढं त्यांच्या आयुष्यात काहीतरी करावं असं वाटतं.
होय ना?
हा.
आणि तसंच होणार ताई, मुलं खूप मोठी होणार आणि तुला खूप सुखात ठेवणार.
काय माहिती सुखात ठेवतात की काय करतात.
नको ना असं बोलू नाही, इच्छा चांगल्या ठेवायच्या नेहमी.
<laughs>
इच्छा
त्या चांगल्या ठेवते खरं त्यांच्यापर्यंत त्यांचं त्यांच्या नशिबात काय आता आपण काय बघितलेलं नाही.
नाही, पण आपण जर प्रार्थना केली तर तसं होतं ताई.
आपण प्रार्थना पण करतोय आणि त्यांचं चांगलं होईल म्हणून आई बापच काय कुठली हे करत नाही, नक्कीच करतात.
येस, नक्कीच नक्कीच. अशी हसली पाहिजेस, मला तू अशी आवडतेस. मंडळी, तुम्ही पण जाणत असाल हे खरं तर किती कष्टाचं काम आहे. पूर्ण सकाळपासून अगदी काळोख पडेपर्यंत आठवडा बाजारात बसायचं, आजूबाजूला ऊन असतं, वर जरी एखादा पडदा असेल, थोडी सावली वाटत असेल तरी रखरखीतपणा तो असतोच मुळी. आणि दिवसभर तसं बसून गिऱ्हाईक करायचं असतं आणि त्यातून आमची ताई इतकी हसत असते. किती छान ना. मंडळी, काम कुठलंही असू दे, आपण आनंदाने केलं पाहिजे. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवाने आपल्याला हातपाय सर्व अवयव जर व्यवस्थित दिले असतील तर कष्ट केलेच पाहिजेत, बरोबर? माझ्या आठवडा बाजार ब्लॉगमध्ये मी बोलले होते, मी एकाच ठिकाणी सर्व घेत नाही, प्रत्येकाकडे थोडं थोडं घेण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून प्रत्येकाला थोडे थोडे पैसे मिळतील. घरून निघताना घरच्यांनी या लोकांना येताना काय काय आणायला सांगितलं असेल, मग तितका त्यांचा दिवसभर विक्री झाली असेल का, हा विचार मनात येतो. देवाकडे माझी नेहमी एक प्रार्थना असते, देवा प्रत्येक व्यक्तीच्या मूलभूत गरजा पूर्ण कर. या ताईसारख्या अनेक ताई या आठवडा बाजारमध्ये कष्ट करत असतात. सर्वांना त्यांच्या कष्टाचं खूप चांगलं फळ मिळू दे. या सर्व ताईंसाठी या माझ्याकडून 4 ओळी. दे झुगारून अनाठाई बंधन, दाखव कार्यक्षमता हिमतीने, आणि खेचून आण यश जिद्दीने, कवेत घे अवघे गगन. चहूकडे पोहोचू दे तुझ्या कार्याची कीर्ती, तूच ओळख तुझी खरी शक्ती. मंडळी, आजची ताईसुद्धा आणि तिची स्त्री शक्ती सर्वांना अभिमान वाटेल अशीच आहे ना? ताईच्या कष्टाला आपल्या सर्वांकडून सलाम. ताईला खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.